आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
अवघ्या तीन तासात भुईज सातारामधील दरोड्याच्या गुन्ह्यातील एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास भुईज पोलीस ठाणे हद्दीत सराफ व्यापाऱ्यास व त्यांचे साथीदारास मारहाण करून त्या गाडीतील वीस लाखाची रोख रक्कम आठ ते दहा आरोप्यांनी दरोडा टाकून लुटून गेले असून सदरची वाहने सांगलीच्या दिशेने गेलेबाबत सातारा कंट्रोल रूममधून सांगली कंट्रोल रूमला माहिती प्राप्त झाली होती. सदरची माहिती सांगली कंट्रोलने तात्काळ वरिष्ठांना कळविली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे सदरचा गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ पथके तयार करून तयार करून सदरबाबत माहिती काढून सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याकरिता आदेशित केले होते. भुईज पोलीस ठाणे, जिल्हा सातारा येथे घडलेल्या दरोड्यातील आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली मोटार कारचा पोलीस पथक आणि फिर्यादीचे मित्र पाठलाग करिता असताना सदर पथकामधील उदय साळुंखे आणि सागर टिंगरे यांना माहिती मिळाली की योगेवाडीजवळ आरोपींताच्या कारचा अपघात झाल्याने सदरचे आरोपी हे कार सोडून डोंगरवाटेनी पळून गेले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांचे पथक सदर भागात असल्याने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीने आजूबाजूचे परिसरात संशयित आरोपींचा शोध घेतला असता त्यातील आरोपी तिसम नामे विनीत राधाकृष्णन, वय तीस वर्षे, राहणार पलाकाड, राज्य केरळ हा लपलेल्या अवस्थेत मिळून आला. त्यांचेकडे पोलीस पथकाने इतर संशयित आरोपितांबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार डोंगरातून पळून गेले असून सदरचा दरोडा हा त्याचे साथीदारांनी मिळून टाकला असल्याची कबुली दिली. लागलीच सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून भुईज पोलीस ठाणेच्या पथकांच्या ताब्यात आरोपी व गुन्ह्यात वापरलेली मोटार कार देण्यात आली आहे. पुढील तपास भुईज पोलीस ठाणे, जिल्हा सातारा हे करीत आहे. सदरचा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी त्याचेवर हायवेवर दरोडा टाकणे असे गुन्हे दाखल. अवघ्या तीन तासात दरोड्याच्या गुन्ह्यातील एक आरोपी सांगली पोलिसांच्या तत्परतेमुळे उघड करण्यात आले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.